Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू. तर उद्या मकर संक्रांत आहे आणि त्याचबरोबर आज भोगी आहे. तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा, त्याचबरोबर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तर आज आपण तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत तीळ, शेंगदाणे, त्याचबरोबर तूप आणि गूळ. इथे मी पांढरे तीळ घ्यायचे आहेत आपल्याला, जवळपास एक वाटीच घेतलेले आहेत. त्याचबरोबर शेंगदाणे घ्यायचे आहेत, तुमच्या आवडीनुसार शेंगदाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मला दीड वाटी ॲक्च्युली गूळ लागला होता, इथे मी एकच वाटी दाखवलेला आहे. आणि साजूक तूप लागणार आहे. सुरुवातीला आपण हे जे शेंगदाणे आहेत आपले कच्चे, ते भाजून घ्यायचे आहेत आणि त्यांचे साल काढून थोडेसे असे ठेचून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही मिक्सरला देखील त्यांना असं भरडं भरडं त्यांना वाटून घ्यायचं आहे. जास्त पावडर नाही करायची, अख्खा अख्खा असा शेंगदाणा हाफ हाफ म्हणजे दिसला पाहिजे असं ठेवायचं. आता इथे जे पांढरे तीळ होते ते स्वच्छ चेक करायचे आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला कमी गॅसवरती. तर आता इथे तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण एका ताटात काढून घेणार आहोत आणि आपले शेंगदाणे देखील मी असे बारीक बारीक ठेचून घेतलेले आहेत आणि हे दोन्ही आपण मिक्स करूया. आता तीळ असे गोल्डन होईपर्यंतच भाजायचे, अति तीळ भाजायचे नाही आहेत. आता याच्यात शेंगदाणे टाकूयात. त्याचबरोबर आता कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे, जवळपास दोन ते तीन चमचे साजूक तूप. त्याच्यानंतर गूळ घालायचा आणि छान असा मेल्ट करून घ्यायचा आहे. खरं तर मला दीड वाटी आसपास गूळ लागला होता, तर मी पुन्हा ॲडसुद्धा केला होता. आणि पाण्यामध्ये गूळ टाकून पाहायचा, जर गुळाचा गोळा बनत असेल तर आपले लाडू आपण वळू शकतो असं समजायचं. आता मी हे सगळं जे आहे तीळ आणि शेंगदाणे याच्यात टाकलं. आता हे मिश्रण रेडी आहे. आता पटापट हाताला साजूक तूप लावायचं आणि हे लाडू छान असे वळून घ्यायचे. गरम गरमच लाडू वळायचे. जर मिश्रण थंड झालं तर लाडू वळता येत नाहीत. पुन्हा तुम्ही गॅसवर थोडं गरम करून त्यांना पुन्हा वळू शकतात. तर इथे मी असे सगळे लाडू एक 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 करून वळून घेतलेले आहेत. चला, पहिला लाडू तुमच्यासाठी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye. Happy Makar Sankrant.